आम्ही निघालो आहे आज महाड येथे आमच्या गावाला. फायनली मामा आलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो.
हा टायर पंक्चर निघाला. मस्त गरमागरम सूप. खिडकी ओपन केलेली आहे आणि गार गार आवाज सुटलेली. इकडे बघा, आता वाजल्यात सव्वा चार आणि आम्ही पोहोचलो. नमस्कार, कसे सगळे मजेत आहेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. मी सध्या चंद्रमणी मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही निघालो आहे आज महाड येथे आमच्या गावाला. संध्याकाळी निघालो मी मुंबईवरून, भिवंडीला आलो, कारण की माझ्यासोबत आहे अनिकेत. अनिकेत आहे आणि लास्ट लास्टच्या टायमाला जसं आमच्यावर होता निलेश मामा, तो असणार आहे आमच्याबरोबर आणि आम्ही तिघेजण जाणार आहे गावाला. सडनली आमचा प्लान झाला, मी बोललो जाऊया गावाला. ह्या दोघांना विचारलं, हे दोघं पण रेडी झाले. मग आमचा प्लान सक्सेस झाला आणि आम्ही फायनली निघालो आहे. मुंबईवरून भिवंडीला आलो. भिवंडीला मला वाटतं काहीतरी नऊ वाजता पोहोचलो. आम्ही जेवलो वगैरे. जस्ट आता निघालो. आता वाजले आहेत सव्वा दहा. आता मामाला पिकअप करायचं आहे. मामाला पिकअप केल्यानंतर मामा मेन ड्रायव्हर आमचा असणार आहे, पण अनिकेत पण चालवतो गाडी. मामा नंतर मग ड्राईव्ह करणार आहे. तर हा मस्त दुसरी कोकण सिरीज होणार आहे. तर नक्की कोकण सिरीज तुम्ही पहा, व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता नदी नाका भिवंडी. फायनली मामा आलेले आहेत. फुल ड्रेसिंग बिसिंग मारून आला. लग्नाला जायचं मामा आपल्याला.
एवढा उशीर का?
आता तू चाललायस कुठे? लग्नात चालला आपण. फुल ड्रेसिंग बिसिंग मारून आलाय.
फुल ड्रेसिंग बिसिंग मामा मामा काय मामा, सरळ सरळ सरळ
चला आपल्या जर्नीला सुरुवात झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
आता आम्ही पोहोचलोय कल्याण भिवंडी बायपास.
मागं बॅक कॅमेरा चालू कर ना.
आता आम्ही पोहोचलोय कल्याण येथे. दुर्गाडी ब्रिज क्रॉस केलेला आहे.
आता पोचलो आम्ही जे एन पी टीला.
टॉप टॉप आहे
आपल्याला हा लेफ्ट आहे ना, हा लेफ्ट घेऊन तो ट्रक गेला बघ, तिकडे जायचं आपल्याला.
हम्म ॲक्च्युली इथंच कन्फ्युजन होतं.
हा.
इथं ना, पुढं पण कन्फ्युजन आहे. पुढच्या एवढा काय नाही, हा
अं, समोर आपला जायचं, समोर आपल्याला जायचं ना पण महाडसाठी. हा इकडं समोर महाडसाठी आणि राईटला मुंबईला. आणि हा लेफ्ट, हा कुठे गेला लेफ्ट?
पुणे.
हा मामा पुणे ना?
हम्म.
मागे आठवतं
तो सुद्धा होता ना
सुद्या मामा, आम्ही दोघं होतो. <laughs> आम्ही हा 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 ब्रिज आम्ही ब्रिज चढलो होतो.
बाईक अलाउड नाही.
हा जो तो तुम्हाला दाखवला ना ब्रिज पनवेलचा, हा ब्रिज आम्हाला चढायला नव्हता पाहिलं होता, पण आम्ही चुकून ब्रिज चढलो, पण आम्हाला माहितीच नव्हतं. आम्ही फर्स्ट टाइम बाईकने गेलो होतो, युनिकॉर्न होती माझी तेव्हा. सुदेश मामाच आमच्या माझ्यासोबत होता, आम्ही दोघं जण गेलो होतो. हा ब्रिज चढलो मस्तपैकी, आम्ही फोर्टपर्यंत गेलो, पण ब्रिज पण क्रॉस केला आणि मोठासा हायवे आला. तर आम्ही बोललो हायवे, तर बोललो चल असेल गावचा तर असेल, कारण की एस टीतून जाण्याचा प्रवास होता आमचा जास्त करून. पहिल्यांदाच बाईकने गेलेलो, बोललो असेल हायवे मोठा नवीन झाला असेल. नंतर दोन तीन गाडीवाल्यांना आम्हाला हात दाखवायला लागले असे, क्या करो भाई क्या करो. मी बोललो भाई तुमको क्या करना है. म्हणून आम्ही त्याला इग्नोर केला आणि आम्ही आपला सरळ चालत गेलो. नंतर एका गाडीवाल्याने परत आम्हाला हात दाखवला, भाई क्या कर रहे हो तुम लोग. तर मग तेव्हा आम्ही साईडला घेतले, तर बोललो भाई कुछ तो गडबड आहे. मग आम्ही एक दोघांना असं हायवेला एक गाडी थांबवली, अशी रिक्वेस्ट केली, पण तरी पुढे जाऊन थांबवली. तरी आम्हाला सांगितलं की तुम्ही रॉंग वेला, चुकीच्या रस्त्याला, मुंबई पुणे एक्सप्रेस वे आहे, तिथं बाईक अलाउड नाही आहे. <laughs> आम्ही बोललो भाई आता आपण गेलो. मग त्यांनी सांगितलं पुन्हा युटर्न मारून तुम्ही जसे जसे आला तर तसेच जा, पुढे जाऊ नका, पुढे तुम्हाला पकडलं जाईल किंवा फाईन मारला जाईल. मग आम्ही पुन्हा रिटर्न मग रिटर्न मागे येऊन मग खाली ब्रिज खालून लेफ्ट मारला आणि आपल्या महाडसाठी रस्ता आम्ही पकडला होता. असं आमच्याबरोबर झालं होतं. म्हणून हा ब्रिज आला ना की थोडंसं कन्फ्युजन होतं, राय असं राईट राईटला महाडसाठी जायचं की सरळ पुण्यासाठी जायचं.
हायवेला थांबलो होतो, बोललो आधी टायर चेक करूया. टायर चेक केलेला, एक टायर गाडीचा पंक्चर दाखवला, तर आता पंक्चर काढून झालेलं आहे. आम्ही जस्ट असं हवा भरायला थांबलो होतो, तर हवा चेक करूया. हा टायर पंक्चर निघाला म्हणून पंक्चर काढून घेतलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही निघू. ह्या ढाब्यावर थांबलो आम्ही आणि या ढाब्यावर आलो ना आम्ही, हा लेफ्ट मारला इथून, मुंबई गोवा हायवे आहे. आम्ही लेफ्ट मारला, आम्हाला नव्हतं माहिती की हा ढाबा तोच ढाबा आहे. आणि हा ढाबा कोणता आहे माहिती आहे, आम्ही महाबळेश्वर जाताना ह्या ढाब्यावर आमची बस थांबली होती. त्या चहा वगैरे घेऊया. चिकन मंचो सूप.
ढाबा चांगला.
ॲक्च्युली चाय प्यायला आलेलो, पण प्लॅन चेंज झाला, कारण की गाडीच्या बाहेर पडलो ना खूप थंडी आहे, खूप थंडी आहे. म्हणून आम्ही विचार केला आपण सूप पिऊया. मस्त गरमागरम सूप, मस्त गरमागरम सूप पितो आणि भेटतो तुम्हाला नंतर. मस्त गरमागरम सूप प्यालो, आता प्रवासाला सुरू.
ओ बाबा.
खिडकी ओपन केलेली आहे आणि गार गार आवाज सुटलेला आहे, गार गार. बोला खिडकी थोडंसं ओपन करूया. एक नंबर थंडी आहे, मस्त थंडी आहे. ते थंडीची मजा घेत चाललेलं आहे. मगातून आम्ही आलो ना, एसीच चालू होती, तर बोललो नको आता खिडकी ओपन करूया, मस्त थंडीची मजा घेऊया आणि मजा घेत घेत जाऊया.
बाबो.
हा हा हे बघा खिडकी ओपन आहे, मस्त.
तेव्हा मला दाखव.
सोनू गारटलंय. मामा मस्त रिलॅक्स मध्ये आहे, काहीच नाही होत मामाला, थंडी नाही गरमी नाही. आणि इकडे बघा,
थंडी आहे थंडी.
भारी थंडी आहे, भारी थंडी आहे, मज्जा आली. आता पोहोचलो आम्ही वडखळ नाका, ज्या ब्रिज खाली आहे, ह्या ह्या ब्रिज खाली आहे. आणि आता ब्रिजवर आम्ही चाललोय, कारण की ॲक्च्युली पहिला आहे ना, पूर्वी खूप पूर्वी हा ब्रिज व्हायच्या आधी आम्ही ब्रिज खालून जायचो आणि वडखळ नाका हा आमचा स्टॉप असायचा. आम्ही जेव्हा बाईकवरती जायचो ना, बाईक मस्त बा बाईक साईडला लावून मस्त चहा, पोहे, बिस्किट वगैरे खायचा असा नाश्ता करायचो आम्ही. पण आता हा गरम गरम भजी मस्त.
भजी भजी.
आम्ही बाईकने भरपूर ग्रुपने फिरलेलो. आम्ही वडखळ नाका आमचा आमचाच नाही, बहुतेक जणांना स्पॉट असणार की ते थांबायचे. पण हा ब्रिज झाला ना, त्या ब्रिजमुळे माहिती पण पडत नाही की वडखळ नाका आला म्हणून. पटकन आम्हाला माहिती पडलं, निलेश मामा बोला की वडखळ नाका आलाय आणि आता आम्ही वडखळ नाकाच्या ब्रिजवरून चाललोय, बघू शकता.
फायनली लालपरी आपल्याला दिसलेली आहे. मस्त, खूप जुन्या आठवणी आहेत या लालपरीच्या. एसटीतून गावाला जायचो, भारी वाटायचं, भारी भारी मस्त. सकाळी उठायचं मस्त, चार चारची पाचची गाडी असायची, लवकर उठायचो, तीन वाजता उठून आंघोळ वगैरे करून पहिला एस टी स्टँडवर पोहोचायचो, मग ते एस टी स्टँडवर बसायचो आणि गाडी लागली का बघायचं. मस्त एक वेगळाच होता एक आनंद लालपरीचा, भारी. आता आम्ही थांबलोय नागोठणेला सी एन जी गॅस भरायला. आता पोचलो आम्ही इंदापूरला आणि वाजले आहेत सव्वा तीन. मानगावला पोचलो, अर्धा तासानंतर महाडला पोचू, महाडनंतर शेलला जाणार आहोत. फायनली पोचलोय महाड येथे. मागे महाड डेपो आता जस्ट गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज महाड. आता पोचलो आम्ही नडगाव येथे, नांगलवाडी फाटा.
आम्हाला पार
शेलसाठी आता लेफ्ट मारतोय आम्ही.
आलं बाबा, जो खांब किती झालं बाबा बाबा कंपनीचं नाही तर.
शेलगाव बघू शकता, जंगल टाईप आहे थोडंसं. इथे पण झाड आहेत आणि इकडे पण झाड आहेत आणि मधून रस्ता आहे हा.
आता वाजल्यात सव्वा चार आणि आम्ही पोहोचलो फायनली शेलला. पोचलो मावशीच्या गावाला आणि मावशीच्या घरी. व्हिडिओची समाप्ती आता इथेच करूया. हा व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळाला असेल भिवंडी ते शेल महाड येथे असा आमचा प्रवास होता. हा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.